साताऱ्यात दोन्ही राजांचं स्पष्ट आवाहन दुर्लक्षित, चोवीस प्रभागात बंडखोरीचा भडका आणि नगराध्यक्षपदासाठी तब्बल नऊ उमेदवारांची रंगतदार लढत. नेमकं काय घडलंय, कोण कोणाविरोधात उभं राहिलंय आणि साताऱ्यातील निवडणुकीचं समीकरण पूर्णपणे का बदललंय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. साताऱ्याच्या राजकारणात आज एक ऐतिहासिक दिवस ठरला. उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रसिंहराजे भोसले या दोन्ही राजांनी एकत्र येऊन भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. मनोमिलनाचा संदेश दिला होता. दोन्ही गटाचे पन्नास उमेदवार ठरवले होते. शिवाय नाराज कार्यकर्त्यांना पुढे महामंडळात किंवा इतर पदांवर योग्य संधी दिली जाईल अशी खात्री देत दोन्ही राजांनी थेट पत्रकार परिषद घेऊन अर्ज मागे घ्यावेत असं कळकळीचं आवाहन केलं होतं. पण हे आवाहन साताऱ्यातील कार्यकर्त्यांनी अक्षरशः धुडकावून लावलं. चार दिवस समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. दोन्ही राजांनी, दोन्ही गटप्रमुखांनी, पदाधिकाऱ्यांनी फोनाफोनी करून विनवण्या केल्या, मध्यस्थ पाठवले गेले, काहींना इशारेही देण्यात आले, पण कोणत्याही मनधरणीचा काहीही उपयोग झाला नाही आणि शेवटच्या क्षणीही बंडखोरीची धार अधिकच तीव्र झाल्याचं चित्र स्पष्ट झालं. उदयनराजे गटातील तब्बल चोवीस तर शिवेंद्रसिंह राजे गटातील एकवीस कार्यकर्त्यांनी अपक्ष म्हणूनच जनतेसमोर जाण्याचा निर्णय कायम ठेवला. म्हणजे एकूण पंचेचाळीस बंडखोर रिंगणात उभे राहिले आहेत. त्यामुळे आता खरी टक्कर महाविकास आघाडीशी नसून राजांच्याच घरातील बंडखोरांशी असणार आहे. पंचवीस प्रभागांपैकी दोन ठिकाणी उमेदवार बिनविरोध तर नगराध्यक्ष पदासाठी पात्र ठरलेल्या सतरापैकी आठ जणांनी माघार घेतल्यामुळे आता नऊ उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यात भाजपचे अमोल मोहिते, महाविकास आघाडीच्या सुवर्णादेवी पाटील, तसेच शरद काटकर, अभिजित बिचुकले, सनी काटे, रवी भगने, गणेश भिसे, सागर भिसे आणि सुधीर विसापुरे अशी लढत होणार आहे. नगरसेवक पदासाठी पात्र ठरलेल्या दोनशे सदुसष्ट पैकी चौऱ्याऐंशी जणांनी अर्ज मागे घेतले आहेत, पण उरलेल्यांनी बंडखोरी कायम ठेवली आहे. प्रभाग एक ते पंचवीस पर्यंत जवळपास प्रत्येक विभागात राजेंचेच कार्यकर्ते राजांवर नाराज होऊन थेट जनतेकडे गेले आहेत. स्थानिक पातळीवर गेल्या चार वर्षांपासून निवडणुकीची तयारी करणाऱ्यांच्या नाराजीचा स्फोट आता प्रत्यक्ष मतदानात कसा होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साताऱ्यातील ही परिस्थिती महाविकास आघाडीपेक्षा भाजप आणि दोन्ही राजांसाठी मोठं आव्हान ठरली आहे. मतविभाजन कसं होणार, बंडखोर किती प्रभाव टाकणार आणि आगामी काळात राजकीय समीकरणं कशी होतील, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही बातमी इतरांनाही शेअर करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका.